याला बेरं देणं म्हणता, काय म्हणता?
बेर.
मेहनत घ्यावं लागते भो. शेती म्हणजे काही असं नाही आहे. काय तुमचं नशीब धोका देऊ शकतं, पण मेहनत धोका देऊ शकत नाही, असं आहे.
ऊस.
हं?
सगळा घेतला का?
हम्म.
तीन साऱ्याला पाणी लावलं आहे की नाही?
हम्म.
किती?
तीन.
तीन साऱ्याला. दोनशे पासष्ट ऊस आहे. किती कोणता व्हरायटी?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट. चवीला नरम असतो आपला, खायला नरम असतो, चवीला मिडियम असतो. काय हं?
हम्म. हम्म. अजून काही?
अजून काही म्हणे रानमेवा आहे हा, भेटत नाही संभाजीनगरवाल्यांना खायला, समजलं का? वाह, बहुत बढिया. शेतकरी माणसाला आंबट काय गोड काय, अगोदर चिंच खाल्ली, आता ऊस खाताय काय, पण आजार पण नाही बरं. हं? शेतकरी माणसाला सगळे पदा वस्तू ज्या असतात त्या सगळ्या गावरान असतात. त्याला आंबट काय गोड काय, हे की नाही?
हम्म.
काही जरी खाल्लं तर आजार पण त्याला येत नाही. त्याचं कारण ते हे खाऊ नको ते खाऊ नको, खायचं तरी काय? हं? दिवाळीच्या टायमाला बोराचा सीझन असतो काय, पावसाळ्यात जांभळं असतात, आणि आता ऊस. आहे का नाही मज्जा? हं? अशी मज्जा सगळ्यांनाच नाही घेता येत बरं. जोपर्यंत दात आहे तोपर्यंत खाऊन घ्या, नंतर कोण म्हणणार तुम्हाला, आहे की नाही? थोडं इकडे तिकडे लागतं ते सोडून द्यायचं.
<laughs>
हे बघा, हा ऊस आहे इथं, हा ऊस आहे. याच्या ज्यावेळेस खांडे करायचे असे दांडे, त्यावेळेस गंडुऱ्या पाडल्या जायच्या पहिले. आम्ही लहानपणी खूप मजा करायचो, गंडुऱ्या खायचो, गंडुऱ्या. म्हणजे अशी जिथे कोंब नाही तिथून तोडल्या जायची, अशी एवढीशी करायची, त्याला गंडुरी म्हणतात. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. आता भोजनाची वेळ झालेली आहे, है की नाही? जवळपास एक वाजत आलेला आहे, त्याच्यामुळे आता जेवणाला जाऊया. दोन चार सऱ्याला पाणी लावलं आहे आता आम्ही. ऊसाचे फायदे माहिती आहे तुम्हाला, मी ते नंतर सांगेल पुढच्या भागामध्ये. चला, बाय बाय.